मी म्हणालो ही यशवंत बायको, यशवंत बायको आगावपणा लागतोय म्हणालो तुम्ही. यशवंतच्या बायकोला आगावपणा लय लागतोय. माखली म्हटलो आमच्या आईला. आणि ते पाणी लय गरम आहे. त्या हळद काय हीच वाटत तुझ्या आज.
बघ की बाबा, इतके दिवस का बसायला आताच पडायला लागला ना. काय बघवणार रे.
पडू दे ग पाऊस नाही पडा पाहिजे पाऊस. लगीन काय तुझं आता नाही, पुढच्या महिन्यात करू आपण.
होय, जा की. तेच करत बसतो.
का सांगाय नवऱ्याला सगळा खर्च दे म्हणून, आपल्याला काय?
तू दिलतास वहिनीला?
मग काय?
काय दिलतास? पावडचा डबा घेऊन दिलतास काय सांगा लागला. बाबा बास करी आता.
बरं, हळद किती वाजता हळद? ते पडू दे का, त्याला हे करू नको. का पावसात हळद घ्यायला येत नाही आपल्याला? चिंब पावस हा बुकना उडवायचं, डॉल्बी आणलाय की.
काय खेळतोस रे असल्या पावसात? असल्या पावसात काय खेळतोस आता? म्हणून तर म्हणा लागले नाचायचं नाही तुझं.
पावसात नाचायचं. एकदा का गंगा आत गेली की कोणाला कळते पावसाने ती.
काय रे बाबा, बस जरा थांबायला पाहिजे बाबा पाऊस. शिवा शिवा.
नाही पाऊस पडू दे का बस. उद्या एक दिवस थांब बाबा, हिचं लगीन आहे.
खरंच उद्या एक दिवस थांब. खरंच सांगा. बास लई पडला बाबा सकाळपासून.
बाकी नवऱ्याचा फोन आलता का नाही? नवऱ्या हळद हळद झाली की नाही?
संध्याकाळी.
काय म्हण, संध्याकाळ म्हटलं होय? तू फोन केली नाही त्याला?
एकच काम आहे मला सारखं दोन करून बसायला मला.
आणि हे काय फुलं बिलं काढलं की तू?
छान दिसायला पण एकदा ऊन आवडू नको.
ऐक की, तू दिसायला चांगली आहे तर निम्म्यापेक्षा जास्त तू फुलवाली दिसायला. ए घ्या फुलं, घ्या फुलं, फुलं घ्या फुलं.
आज ए ए ए आज घालायचं असते हळदीची. तुला हौस करायला मिळाली नाही तुझी, म्हणून असं मला नाव ठेवलं.
मी काय पळून जाऊन लग्न केलं वे?
नाही त्याला असं काय नव्हतं रे.
पाऊस वाढला ग आणखी. पाऊस काय बुकना उडवायला आज हळदीच लावते वाटतं.
अनेक तासभर
हा कोण ये ना? होय ग? या अक्षताला दिला तांदूळ खाल्ल्यास तू?
अनेक तासभर पडायचा पाहिजे. हो, नाही खाल्लं, तांदूळ खातोय.
हे काय म्हणाले अक्षी?
ती काही सांगत ना पण.
देवा परमेश्वरा इट्टला पांडुरंगा, अजून पड पाऊस. उद्या संध्याकाळपर्यंत हेच उजडूच नकोस.
भगवान आहे तूच माझं, म्हणून असं म्हणायला लागलोय.
आज हळदीचे पैसे वाचतात, डॉल्बीचे पैसे वाचतात, जेवणाचे पैसे वाचतात.
अरे खर्च आम्ही करालोय, तुला काय पैसे पैसे हे करायला तू? म्हणजे म्हणजे खर्च केलं तर मी दंगा करतो, चिंगूसपणा केलं तरी दंगा करतो.
कुणाला तर पैसे वाचलं की नाही? अगं मामाचे पैसे वाचवायला पाहिजे ना.
नेमकं काय करत होतो बाबा तू? नवा जा की रे, इथं आतापर्यंत डबरात घालता आलाय आणि आता सांगायला.
2 मिनिटं. उद्या हे धर.
हा कुठलं घेऊ आता?
जा घरी.
ए हे घे, हे घेतो बघ.
अक्षराला हलवू नको.
मी आता
अजून काय? आणि कोण राहिलं बघा.
झालं काय? झालं आतलं? हो आत्या, आणि काय राहिलं का बघ.
हात थरथराल्यात. 90 मारल्यास काय?
माग तू माग. हा ए अमरे मध्येच कुठे येतीस? हा नाचा.
छाया नाचू छायाला. काय आलं?
मला नको बाई.
ए मस्त मस्त. अहो वा.
ए मामी.
ए मा बायकोला घाल ग.
तुझी बायको पहिला होय.
ए काढलं बघ हे.
ए बाई.
हिला काय रे बाबा निघाना हे आजोबा बाबा.
समोर तेवढं घालतो घालायला बघ.
एक काम धडीला जमत नाही. 38 किलो. ए एक नंबर. हा, फुलवाली.
तू घाल की बाई मग. सर मी माझं मी घालतो. तुला नवरीच्या आईला आणले कशाला?
नवरीच्या आईला नुसतं तिथं ह्याला आयरला माहेर गोळा करायला, आयर माहेर गोळा करायला. कसलं डोळे केलतीस का आणखी? हा आणि आणि
मी घालतोय.
हा गोट्याला बसले व्यवस्थित. चार चौघात सांगण्याजोगं काय नाहीच.
काय वाईट आहे ते?
मामा, जुळणी गेल्या का नाही?
मला काय ते
जुळणी जुळणी मामा, हळद आहे जुळणी. आणि ते पाणी लय गरम आहे.
हॅलो, नाही नाही, कलर प्रिंट नाही.
किरण्या पडेल बघ. अरे का तेल लावायला का गोंधळ आलाय?
काढू काय?
तसं कसं?
चला, ए उठा. सर काय जरा, हे सर. तुझं नडलंय बघ.
मी म्हणालो ही यशवंत बायको, यशवंत बायकोला आगावपणा लागतोय म्हणाल तुम्ही.
आगाऊपणा काय?
यशवंतच्या बायकोला आगावपणा लय लागतोय. माखली म्हटलो आमच्या आईला.
हा, बघ की आता थांब जरा.
यशवंतची बायको दिसते तशी नाही, लय आगाव आहे. काय रागालाय? ही रडाल्या.
बरे पडशील की पुढं.
मी काय रडणार नाही म्हणाल ते की.
हे त्यांच्या आगी पुढं.
मी काय रडणार नाही म्हणाल ते, ढसा ढसा रडाल्या. आत्ताच ढसा ढसा रडाल्या. हा, माका तोंडावर असं होतो बघ. कुठं हळद?
हो मामी.
हळद आहे हळद.
थांबा, यांचा घेतो आधी. ए, हळद कुठं संपली?
हळद हळद.
जरा थांबा मग, त्यांचा घेतो थांब. धनु जरा एक मिनिट.
Natural beauty. ते एवढी हळद होई. खाली पडले.
ओ धनुदा, ओ दीपिका, बसा खाली.
बसू खाली.
हा, खाली बसा. लावा, लावा. एक हात घालायला, एक हात हाताला. मागे सरका.
पोरगी रडायला रे जरा. पोरगी रडायला मारदा रडायला पोरगी.
तुम्ही लावा इकडे वहिनी.
म्हणजे काय ते
व्हिडिओ वगैरे बघ व्यवस्थित.
कुठं आहे माझा आहेर?
लो लो.
जा कुणाला तर लाव जा.
मुक्ताला लाव काय? मुक्ताला लाव.
चल ना.
पिवडी कुठे आहे? नाचायला ये. ओ डीजेवाले, ओ डीजेवाले, बजाओ.
लावा की एकमेकाला हळद. हळद लावा आणि गळपट धरचीला. नाही नाही ये आणखी. हा माझ्याकडे लाईटची प्रोव्हिजन आहे आता.
बजेट काय नाद करायचं नाही. तुला हे बघ, तुला माहिती आहे पोरं काय करतात सगळीजण, तू त्या बजेट नुसार सांग. पोरं काय करतात सगळी तुला माहिती आहे.
काय बी करा, खरं ते फोटो बिटो असं काय देऊ नका बाबा ते.
बरं, मग तुला काय पाहिजे?
आईस्क्रीमचा गाडा देऊ.
अमरदाला बोलवा. अमरदा कुठनं गाडा करून घेतला विचारूया.
काय पाहिजे सांग की.
हे सांग की, सांग.
काय पाहिजे सांग की.
तुम्ही काय देणार आहे सर?
अगं तू
तुला काय आवडते का नाही?
अरे, एक एक बोला.
तुला काय आवडते का नाही?
लय काय काय आवडते सगळं.
मग काय काय पाहिजे काय? लॉक किया जाय.
हो. बरं, काय पाहिजे सांग विषय. रात्री
100 बाजू काय नाही, आता ठरलं तुला.
अरे, सगळं गोळा केलं मी, मग त्या हिशोबाने तुम्हाला सांगाय बरोबर.
ठीक आहे, गोळा केल्यास. अरे बाबा.
हे सगळं घेतलोय असं.
मग गोळा काय करायला लागल्यास?
आलं घेऊन.
बरं, मग काय आम्ही काय द्यावं अशी इच्छा आहे? एक काम करूया, राहुल अट्टला बोलून घेऊया आपण, सगळेजण उभारून इथं फोटो काढूया आणि त्या फोटोची फ्रेम करून देतो तुला.
आणि काय करू?
मग काय पाहिजे?
इथंच लावायला पाहिजे.
एक काम करा, हे एक किलोभर निरमा घेऊन द्या.
एक किलो काय होणार नाही, तिचेच कपडे आहेत.
अरे, जाऊन जुनं भांडीच करा जायला.
ठीक आहे.
जुन्या भांड्याला बाई आहे म्हणा.
जुन्या भांड्याला बाई आहे.
अरे, ती हीच की.
काय?
खरंच देणार आहे सांग.
हा, मग सांग, तू सांगितलं पोरांच्या बजेटमध्ये बसलं तर देणार की आम्ही.